आता बातमी आहे धाराशिवच्या लोहारा तालुक्यातून. येथील दक्षिण जेवळी स्थित जिल्हा परिषद शाळेतील कम्प्युटर चोरीला गेल्याचं आढळून आल्याने शिवसेना उपतालुका प्रमुख शिवराज चिनगुंडे यांनी शिक्षण विभागाला निवेदन देत सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. दरम्यान कम्प्युटर चोर हा शाळेतील आहे की बाहेरचा, नेमका जिल्हा परिषद शाळेत चाललंय काय, याबाबत चर्चेचा विषय बनला आहे. दिनांक बावीस सप्टेंबरला लोहारा पंचायत समितीच्या गट शिक्षण विभाग आणि धाराशिव जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाला लोहारा शिवसेना उपतालुका प्रमुख शिवराज चिनगुंडे यांनी लोहारा तालुक्यातील दक्षिण जेवळी स्थित जिल्हा परिषद शाळेतून कॉम्प्युटर चोरीला गेल्याने सखोल चौकशी करण्याचे निवेदन दिले आहे. या निवेदनात म्हटलंय की सन दोन हजार तेवीसमध्ये या शाळेसाठी M B B enterprises L L P West Delhi यांच्याकडून E web all in one P C शाळेस प्राप्त झाला होता. याबाबत जंगम मालमत्ता नोंदवहीवर नोंद असून all in one P C हा संच शाळेतून चोरी झाल्याचं दिसत आहे, असं या निवेदनात नमूद असून जिल्हा परिषद शाळेचे तत्कालीन मुख्याध्यापक मात्र उडवाउडवीचे उत्तरं देत आहेत. याबाबत संबंधित शिक्षण विभागानं कसल्याही प्रकारची चौकशी करत नाही, असा आरोप त्यांनी केलाय.
दक्षिण जेवळी जिल्हा परिषद शाळेमध्ये अ, संगणक संच चोरी झालेला आहे. हा संच विद्यार्थ्यांना उपयोगी ठरणारा होता, तरी तत्कालीन मुख्याध्यापकांनी त्यांना चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. त्यामुळे आम्हाला अ, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद धाराशिव येथे तक्रार करण्याची वेळ आली व मुख्य मुख्याध्यापकाच्या मार्फत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची वेळ आली, तरीही शिक्षण विभागानं काहीही चौकशी केली नाही. कोणाला पाठीशी घालण्याचा त्यांचा मानस आहे हे आम्हाला अद्याप कळलं नाही. तरी त्या संगणक संचाची जर एखादा जिम्मेदार माणूस जर घाळ करत असेल, चोरी करत असेल, तर त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, एवढंच आमची अपेक्षा आहे. अन्यथा असे काही नाही घडल्यास तीव्र प्रकारे आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Lohara, Dharashiv.